रोग आलाय, कुठला हवामान येणार आहे. ह्यात एक ॲप जर केलं आणि कोल्हापूर विभागाचं ॲप वेगळं करा, कोल्हापूर विभागात साखर संचालकांच्या नियंत्रणाखाली त्या ॲपमध्ये तुम्ही जर सगळ्या कारखान्याचं जर ठेवलं, हा कुणाचा ट्रॅक्टरला शिवाजी मानेचा कुठं नोंद आहे का ॲपवर तू नोंद अपलोड कर म्हणायचं, तरच आम्ही करार करणार. ते तर करू शकता येईल. मग ते जर केलं तर तू ट्रॅक्टर दुसऱ्या कारखान्याला आपोआप जाणार, कारण तिथं त्यांना ॲप ओपन केल्यावर कळणार आहे की हे वाहन नोंद आहे.
किती जागी
मग त्यामुळे जरा आळा बसत, आपोआप आळा बसत, कारण ट्रॅक्टर मालकाने धंदा पाहिजे.
म्हणजे ज्या ज्या वेळेला अत्याचार होतो त्या त्या वेळेला जीव निर्माण होते. 2,500 टनाचं 5,000 आलं, 5,000चं आवडल्यानंतर 25,000 करायला लागलाय.
पण कुठं मोठे महामंडळाने मजूर पुरवावं, जेणेकरून मजूर फसवणार नाही.
मागणी केल्या खरं, ते अजून हे झालं नाही. मागणी केल्या.
हा, नाही पण मागण्या होते, लक्षात घ्या. तिसरा मुद्दा, आता ट्रॅक्टर मालक जर आमच्यातले असले तर ड्रायव्हर चेपला 300 ते 400 रुपये एंट्री मागतात साहेब. त्यांना आपलं वाटवं व्हायला लागलं, नाही दिली ट्रॅक्टर अडकत्यात, दळण गचकं द्यायचं, ज्यादा भरायला लावायचं, त्यांच्या खाना कोण असते त्या. आम्ही आता शेतकरी आम्हाला सगळं माहिती आहे. आणि ट्रॅक्टर अडकला की दुसरं वाहन बोलवायला लागलो आम्ही की साहेब कमीत कमी 500 रुपये जातात आणि जेसीबी बोलवला की 2,000 रुपये. मग हे आमच्या का पुरतो, आम्ही कच्चा माल
हा, चालेल.
सरासरी ॲव्हरेजनं 2786 दर पडलेला आणि 24-25ला दर पडला 3,075, परंतु शेतकऱ्यांना वाढ मिळाल्या 12% कशात FRP जोडणी वाहतूक खर्च
कारखान्याचा उत्पादन खर्च देखील किती वाढलाय तुम्ही समजून घ्या शांतपणे. आम्ही देऊ नये या मताचे नाही, पण ह्यातनं कसं परवडणार आहे, काय करणार आहे, कशा पद्धतीने जायला लागणार आहे. तोडणी वाहतुकीचे म्हणा की दर वाढले, सगळं झाले, कामगारांचे.
वाढले. आमचं मत आहे की सरासरी 3800 ते 39 रुपयानं साखर यावर्षी गेल्या, म्हणजे दर यावर्षी कधी नाही चांगला मिळाला, त्यामुळे एक 500 रुपये द्यावं, कारण आज आम्ही सगळं आणलंय सगळं.